फेसबुकवर फेक अकाउंटवरून मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि हनी ट्रॅपमध्ये अडकून भारताविषयी गोपनीय माहिती सत्येंद्रनं पाकिस्तानला पुरवली. कोण आहे हा satyendra siwal आणि नेमकं प्रकरण काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय lokmat. रशियाची राजधानी मॉस्को इथल्या भारतीय दूतावासात तैनात असलेला I B S A म्हणजेच इंडिया बेस्ड सिक्युरिटी असिस्टंट सत्येंद्रला रविवारी चार फेब्रुवारीला अटक करण्यात आली. सत्येंद्रवर भारतीय सुरक्षेशी गोपनीय माहिती ही पाकिस्तानची गुप्तचर संस्था I S आयला शेअर केल्याचा आरोप आहे. अगदी काही रुपयांसाठी देशाची महत्त्वाची गुप्तचर माहिती सत्येंद्रनं शत्रू देश पाकिस्तानला विकली. तर सत्येंद्र आपल्या देशाची सेवा करण्यासाठी तिथं गेला, पण सौंदर्याच्या जाळ्यात अडकला, मोहात फसला आणि पाकिस्तानचा एजंट झाला. तर देशासोबत विश्वासघाताची ही संपूर्ण कहाणी रशियाच्या मॉस्को या शहरापासून सुरू होते. मॉस्कोमधली पोस्टिंग या दरम्यान satyendra siwal फेसबुकच्या माध्यमातून एका महिलेच्या संपर्कात आला. सत्येंद्र ज्या महिलेच्या संपर्कात आला ती प्रत्यक्षात पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S आयची प्रशिक्षित एजंट होती, जिनं पूजा या नावानं बनावट फेसबुक प्रोफाईल तयार केलं. फेसबुकवर पूजासोबत ओळख झाल्यावर सत्येंद्रनं तिच्यासोबत मेसेंजरवरून बोलण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर तिचा मोबाईल नंबर घेऊन दोघांनी व्हॉट्सअपवर बोलणं सुरू केलं, चॅटिंग सुरू केली. तर फेसबुकवर पूजाला पाहून satyendra siwal तिच्या सौंदर्याच्या जाळ्यात सापडला. मात्र प्रत्यक्षात त्या पाकिस्तानी एजंटचा हेतू मात्र काही औरच होता. पूजानं तिच्या फेसबुक प्रोफाईलवर स्वतःला संशोधक म्हटलेलं. संशोधनाच्या नावाखाली भारताशी संबंधित माहिती सत्येंद्रकडून सहज काढता यावी यासाठी हा सर्व बनाव नियोजनाचा भाग होता. पाकिस्तानी एजंट पूजानं लवकरच सत्येंद्रला तिच्या गोड बोलण्यानं आकर्षित केलं आणि त्याचा विश्वास जिंकला आणि मग खरा खेळ इथंच सुरू झाला. हळूहळू संशोधनात मदत करण्याच्या नावाखाली त्यांनी सत्येंद्रकडून भारतीय लष्कराशी संबंधित महत्त्वाची माहिती मागायला सुरुवात केली. गुप्त माहिती गोळा करण्याची वेळ आली तेव्हा पाकिस्तानी एजंटनं त्याला पैशाचं आमिष देखील दाखवलं आणि सत्येंद्र त्या देखील जाळ्यात सापडला. सत्येंद्र पुरता हनी ट्रॅपमध्ये फसलेला. पुढं त्यानं पूजाच्या सांगण्यावरून आपल्याच देशाविरुद्ध काम करायला देखील सुरुवात केली, पण आता त्याचं भांडं फुटणार होतं. सत्येंद्र हा खरं तर दोन हजार एकवीस पासून मॉस्कोमध्ये भारतीय दूतावासात I B S A म्हणजेच इंडिया बेस्ड सिक्युरिटी असिस्टंट म्हणून काम करत होता. तो युपीच्या हापूर जिल्ह्यातील शहामहीउद्दीनपूर गावचा रहिवासी आहे. त्याच्या हालचालींवर भारतीय सुरक्षा यंत्रणांना संशय आला आणि त्याच्यावर पाळत ठेवायला सुरुवात केली.
इंटेलिजन्सनं इनपुट मिळाल्यानंतर युपी एटीएसनं इलेक्ट्रॉनिक आणि फिजिकल पाळत ठेवल्यानंतर असं आढळलं की आरोपी सत्येंद्र हा केवळ I S I हँडलरच्या नेटवर्कमध्ये नाही तर भारत विरोधी कारवायांमध्ये देखील सामील आहे, सहभागी आहे. यानंतर युपी एटीएसच्या पथकानं त्याला अटक केली. त्याच्याकडून एटीएसनं दोन mobile phone, Aadhaar card, PAN card जप्त केलं. युपी पोलिसांनी सत्येंद्र विरोधात I P C कलम एकशे एकवीस ए देशविरोधी कारवाई आणि अधिकृत गुप्त कायदा एकोणीसशे तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्याच्यावर भारतीय दूतावास, संरक्षण मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय आणि भारतीय लष्करी आस्थापनांची महत्त्वाची गोपनीय माहिती I S I हँडलरला दिल्याचा आरोप आहे. इतकंच नाही तर I S आयच्या सूचनेनुसार तो परराष्ट्र मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकून किंवा पैशाचं आमिष दाखवून गोपनीय माहिती मिळवायचा. अटकेनंतर त्याला लखनौ इथं आणण्यात आलं आणि एटीएस मुख्यालयात त्याची कडक चौकशी आता सध्या सुरू आहे. या चौकशीत केंद्रीय तपास यंत्रणांचा देखील सहभाग असू शकतो. युपी एटीएस सोबतच केंद्रीय तपास यंत्रणांना आशा आहे की आता त्याच्या चौकशी दरम्यान अनेक महत्त्वाची माहिती या चौकशीतून समोर येईल आणि ज्यामुळे पाकिस्तानच्या नापाक कारवाया उघड होऊ शकतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि lokmat हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा.